महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं डोकं ठिकाणावर आहे की नाही असं म्हणण्याची वेळ आता आम्हा शेतकऱ्यांवर आलेली आहे. नाशिकमध्ये दुष्काळाच्या दुष्टचक्रात सापडलेल्या या अवेळी अवकाळी पावसामध्ये झालेल्या पीक नुकसानीचं पाहणी करण्याच्या कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफीच्या संबंधाने सवाल केला असताना त्यांनी या कर्जमाफीच्या नियोजनामध्ये तुम्ही तुमच्या लेकीबाळीचे साखरपुडे लग्न करता अशा पद्धतीचं दुर्दैवी व चुकीचं विधान करून त्यांनी शेतकऱ्यांना अपमानास्पद वागणूक दिली. या वागणुकीचा प्रथमतः मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो व राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री Devendra fadanvis साहेबांकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ या वाचाळवीर कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा, कारण हे कृषी मंत्री शेतकऱ्याच्या प्रती असंवेदनशील व अनास्था बाळगणारे आहे, यांना शेतीचे प्रश्न समजत नाही. अशा कृषी मंत्र्यांना त्यांनी तात्काळ या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करायला हवी, अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो.